जी एम सी भरती दोन हजार पंचवीस नवीन सरकारी नोकरीच्या शोधात जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही भरती खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपण या भरतीविषयी बोलूया. त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर ही जी भरती आहे ती ग्रुप डीची आहे. थंबनेल बघितलं असेल त्यामुळं ग्रुप डीची आहे. क्लास फोर त्याला आपण म्हणतो. नवीन जे आहेत त्यांच्यासाठी आपण सविस्तर व्हिडिओ घेणार आहोत. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यामध्ये ही भरती केली जाणार आहे आणि सरकारी नोकरी आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, ही नोकरी लागल्यानंतर पूर्णपणे सरकारी नोकरी त्याला म्हटलं जातं. कॉन्ट्रॅक्ट वगैरे नाही, टेम्पररी नाही, कुठलाही प्रोबेशनल पिरियड नाही. ठीक आहे. तर या भरतीमध्ये आपल्याला तीनशे सत्तावन्न जागा भरायच्या आहेत. चतुर्थ श्रेणीमधले कर्मचारी टोटल भरायचे आहेत. ठीक आहे. याच्यामध्ये मी वाचून दाखवतो. आया, माळी, प्रयोगशाळा परिचर, दाया, बॉयलर चालक, पानक्या, ड्रेसर आणि नाभिक अशी वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. तर काही पदे मित्रांनी ऐकली पण नसतील, अशी वेगवेगळी पदे आहेत. ठीक आहे. तर आपल्याला त्याचं शिक्षण बघितलं तर दहावीच आहे. त्याच्यानंतर अजून तुम्ही इंटरनेटवरती वगैरे त्याची पी डी एफ शोधली, थोडीशी बघितली तर चालेल, किंवा जर नसेल पी डी एफ तर आम्हाला कमेंटमध्ये पाठवा, आम्ही लिंक पाठवतो. ठीक आहे. तर मित्रांनो, मासिक वेतन दिलेलं आहे पंधरा ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. गव्हर्नमेंट वेतन चांगलंच असते. तर तुम्हाला पी डी एफ बघायची असेल तर नेटवरती गेल्यानंतर असं पी डी एफवरती येथे क्लिक करा वगैरे असतं, तर तुम्ही ते क्लिक केलं तर तुम्हाला पी डी एफ पूर्ण मिळून जाईल. तुमचा वेळ वाचवण्यासाठी आपण थोडक्यात इथं सांगतो. तुम्ही फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करू शकता. वयोमर्यादा तीस मे दोन हजार पंचवीस रोजीच विचारात घेतली जाईल. खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस तर मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस. हा क्रम पाठ करून ठेवा, जे अभ्यास आहेत विद्यार्थी त्यांना पाठ झालेला आहे. ठीक आहे. अठरा अडतीस, अडतीसच्या आत आपल्याला आवरायचं. ठीक आहे. भरती कालावधी हा जो आहे तो परमनंट आहे. ऑनलाईन कॉम्प्युटर आधारित टेस्ट होणार आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे तर सी बी टी होणार आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य विज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे सर्वांना माहिती असल्यासारखे विषय आहेत आपले. पन्नास गुणांचे प्रश्न असतील. अशी एकूण दोनशे मार्काची परीक्षा घेतली जाईल. परीक्षेचा कालावधी एकशे वीस मिनिटं असेल. ठीक आहे. तर किमान पंचेचाळीस टक्के तरी गुण मिळणे आवश्यक आहे.
अर्ज स्वीकारण्याचा शेवटचा दिनांक चोवीस जून आहे. ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे. याच्यामध्ये वेबसाईट दिलेली आहे G M C Aurangabad dot com या संकेतस्थळाला तुम्ही भेट द्यायची आहे. या संकेतस्थळावर तुम्हाला सर्व माहिती मिळेल मिळेल. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला सांगतो, चांगले पद आहेत, दहावी उत्तीर्णवरती आहेत, खूप दिवसातून चांगल्या जागा निघालेल्या आहेत. तर जास्तीत जास्त मित्रांनो अप्लाय करा. तीनशे सत्तावन्नपैकी आरक्षित पद बघा आणि त्याला अप्लाय करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही सतत आणत राहू.